हॅलो गाईज, सो आता मी जाणार आहे भोलेबाबाच्या ठिकाणी. भोलेबाबाचं ठिकाण आहे इकडे बदलापूरमध्ये, जो कोंडेश्वरच्या नावाने फेमस आहे. आम्ही आता त्या ठिकाणाला चाललेलो आहे आणि वातावरण बघा, पावसाचं वातावरण बघा, ढगाळलेला पूर्ण. साईड व्ह्यू बघा, साईड व्ह्यू बघा तुम्ही, हे बघा. सो पुढचा रस्ता पण रस्ता खूप छान केला आता आणि कुठे कुठे खड्डे आहेत, कुठे कुठे खड्डे नाहीत. आत्ता आपण चाललेलो आहे कोंडेश्वरला. महाराजाची प्रतिमा महाराजांची आणि हा कोंडेश्वरला जाण्याचा रस्ता. भोलेबाबाच्या दरबारी आपण जाणार आहेत आता इकडनं. पाऊस असा रीतीने खूप सारा पाऊस आहे, तर अजून पुढे असं खूप वातावरण छान आहे. भोले बाबा हे नेहमी अशा अरण्याच्या ठिकाणीच असतात. ते पूर्ण जंगलामध्ये असा जंगलाचा रस्ता बघा आणि पाऊस बघा किती पडतोय. बाप रे, खूप जास्ती पाऊस पडतोय. आणि जंगल बघा, जंगल, फुल जंगल, जंगलातूनच चाललोय असं आहे. आलेलो आहे आपण कोंडेश्वरच्या ठिकाणी. कोंडेश्वरचा रस्ता हा आलेला आहे. बोलतात ना, भगवंत एकदम शांत ठिकाणी असतात, त्याचा हा खूप असा छान असा उदाहरण आहे कोंडेश्वर.
हाँ, रहने दे, रहने दे. वैसे भी भिनने वाला तू कचरो नहीं वो कर.
कोंडेश्वरचा बाहेरचा ठिकाण आहे हा आणि इकडनं आज गर्दी खूप आहे. आज सोमवार आहे, त्यामुळे लोक कोंडेश्वरला येतच असतात आणि आमचा तर नेहमीच आहे कोंडेश्वरला येणं, कारण आमच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे आम्ही नेहमीच येत असतो. छोटे आणि मिनी धबधबे प्रसिद्ध आहेत कोंडेश्वरचे आणि हा कोंडेश्वरचा ठिकाण, जिथे शंकराचं ठिकाण आहे तिथे पाण्याचं ठिकाण हा असणारच आणि असतोच. गावठी भाजीवाले जिथे भाजी विकायला बसलेले आहेत आणि जाताना यांच्याकडनं मी भाजी घेऊन जाईन गावठी. खूपच सुंदर आणि खूपच मनमोहक दृश्य, असं मन भारावून जातोय. आत्ता हा ठिकाण खूप पॉप्युलर झाला आणि लोक खूप जास्त येत आहेत तिकडे. आत्ता तरी खूप छान केलं मंदिर, पहिला असं काहीच नव्हतं. हा व्ह्यू आहे इकडचा बाहेरचा. छान असा लोकांची गर्दी आहे आणि खूप छान असं मंदिर केलेलं आहे. आम्ही खूप जुनं असताना यायचो जेव्हा मंदिरामध्ये लाद्या वगैरे काय लावलं नव्हता. आता तर खूप छान केलं आहे, POP वगैरे केलेली आहे. पायऱ्यांना उतरल्या गेल्यानंतर असं म्हणजे पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. दगडामध्ये कोरीव काम करून भोलेबाबाचं दर्शन होतं, तुम्हाला दाखवतो. हे आहे भोलेबाबा. हा मंदिराचा गाभारा आणि मग इकडनं स्टार्ट होतात सगळे देव, जे इकडे आहेत सगळे देव लोक. कोंडेश्वरच्या ठिकाणी हा नवीन झालेला ब्रिज आहे आणि याचं काम भरपूर वर्ष अगोदर चालू होतं, ते आता जाऊन कंप्लीट झालेलं आहे. ते हा जो मध्ये हे लागतो, लेक लागतो, हा लेक, या लेकच्या त्या बाजूला सुद्धा आश्रम आहे. त्या आश्रमात जाण्याचा लेक आहे हा. आणि ह्या लेकच्या मध्ये ही आहे ती विहीर आहे, विहीर. किती अद्भुत असा नजारा आहे हा. तिकडे तो कोंडेश्वरचा मंदिर, नजारा पण खूप छान आहे.